मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. आजची बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. माझ्यासोबत माझा सहकारी राहुल गायकवाड सुद्धा आहे आणि आम्ही दोघं मिळून एक महत्त्वाची अपडेट तुमच्यासमोर शेअर करणार आहोत. ही अपडेट अर्थातच पुण्यातल्या बातमीच्या संदर्भात आहे. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणाच्या संदर्भामध्ये मागच्या काही दिवसांपासून वेगवेगळे अहवाल समोर आलेले आहेत. त्याचबरोबर तनिषा भिसे मृत्यू प्रकरणाच्या अनुषंगानं चौकशी समिती सुद्धा बसवण्यात आली होती. हे सगळे अहवाल समोर आल्यानंतर आता सरकार आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सरकारकडनं कारवाईची कुऱ्हाड उगारण्यात आलेली आहे आणि ती deenanath mangeshkar रुग्णालय तसंच डॉक्टर घैसास यांच्यावर सुद्धा उगारण्यात आलेली आहे. जे वेगवेगळे अहवाल चौकशी समितीची माहिती समोर आलेली आहे त्यातनं कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलण्यात आलेली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून सगळ्यात आधी तर आपण कशा पद्धतीनं काय काय चौकशीचे अहवाल समोर आलेले आहेत आणि कारवाई काय करणार किंवा होणार आहे याच्याबद्दलची माहिती घेऊयात. तर प्रत्येक वेगळ्या अहवालानुसार वेगवेगळी कारवाई अशा पद्धतीचा पाऊल हे सरकारकडनं उचलण्यात आलेलं आहे. जर आपण पाहिलं तर सगळ्यात आधी वैद्यकीय शिक्षण विभागाची जी चौकशी झालेली आहे त्यातनं पुणे पोलीस आयुक्तांना गुन्हा दाखल करण्यासाठीचं आदेश देण्यात आलेले आहेत किंवा तो अहवाल सबमिट करण्यात आलेला आहे. अर्थातच तो deenanath mangeshkar रुग्णालय आणि डॉक्टर घैसास या दोघांवरही असेल. त्या पैकी डॉक्टर घैसास यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आज पुणे पोलिसांकडनं त्यांना अटक होणार नसली तरी सुद्धा चौकशीसाठीची नोटीस जी आहे ती पाठवण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. दुसरी जो अहवाल आहे तो आहे सार्वजनिक आरोग्य विभागाची चौकशी. याच्यामध्ये इंडियन मेडिकल काउन्सिलच्या व्यावसायिक नियमाचं उल्लंघन झाल्यामुळे मेडिकल काउन्सिलच्या माध्यमातून डॉक्टर घैसास आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये म्हणजे करण्यात येणार आहे. तसंच महाराष्ट्र शुश्रूषा गृह नोंदणी क्रमांक 2021 नुसार पुणे महापालिकेनं कारवाई करावी अशा संदर्भातली पावलं उचलण्यात येणार आहे. म्हणजे पुणे महानगरपालिकेकडनं ती कारवाई होईल. मुंबई पब्लिक ट्रस्ट ऍक्ट 1950चा भंग झाल्यानं विधी आणि न्याय विभागानं धर्मादाय आयुक्तांमार्फत कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तसंच विधी आणि न्याय विभागाची जी चौकशी झाली होती त्याच्या माध्यमातून deenanath mangeshkar रुग्णालयाला 10 लाख रुपये दंड आकारण्यात आलेला आहे आणि या दंडातली जी प्रत्येकी 5 लाख रुपयांची म्हणजे 5-5 लाखांच्या अशा 2 FD होणार आहेत आणि या दोन्ही FD Tanisha Bhise यांनी ज्या दोन जुळ्या मुलींना जन्म दिलेला आहे त्या मुली सज्ञान झाल्यानंतर त्यांना हे पैसे व्याजासह देण्यात येणार आहेत. मुलींच्या उपचारांचा खर्च मुख्यमंत्री सहाय्यता निधीतनं देण्याच्या म्हणजे देण्यात येणार आहे. म्हणजे मुलींवर उपचार हे मुख्यमंत्री सहायता निधीतनं करण्यात येणार आहेत. या व्यतिरिक्त म्हणजे ही तर कारवाईच्या संदर्भामधली पावलं सरकारनं उचललेलीच आहेत किंवा अहवाल समोर आल्यानंतर काय काय कारवाई होणार ही आपल्याला गोष्ट स्पष्ट झालेली आहे. पण त्याशिवाय deenanath mangeshkar रुग्णालय हे धर्मादाय आयुक्तांच्या अंडर येतं आणि त्यानुसार त्यातल्या कायद्यामध्ये सुद्धा काही बदल करण्याच्या संदर्भामध्ये पावलं सरकारकडनं उचलण्यात आलेली आहे, ज्याच्यानुसार धर्मादाय रुग्णालयातली सेवा ही आता संपूर्णतः ऑनलाईन असणार आहे. तसंच केंद्रीय स्तरावरनं नियोजन हे करण्यात येणार आहे आणि मुख्यमंत्री सहायता निधीच्या सहायता कक्ष निधीच्या माध्यमातून ही हे जे या सगळ्यांवर लक्ष ठेवण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त धर्मादाय रुग्णालयात येणाऱ्या कोणत्याही रुग्णाला ॲडव्हान्स मागता येणार नाही, ही एक महत्त्वाची आणि मोठी माहिती आहे. तसंच धर्मादाय रुग्णालयानं 10% निधी हा गरीब रुग्णांसाठी वापरला की नाही याचे लेखे नियमितपणे सादर करावे लागणार आहेत. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे जे धर्मादाय हॉस्पिटल्स आहेत त्यांच्यासाठी. पण राहुल, पहिल्या तीन पद्धतीनं जे चौकशी अहवाल समोर आलेले आहेत त्याच्यानुसार कारवाईच्या बद्दलच्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत. कसं बघायचं? कारण अगदी सुरुवातीपासून जे काही पैसे मागितले होते 10 लाख रुपये, त्याच्यानंतर म्हणजे कारवाई करण्याच्या बद्दलची मागणी करण्यात येत होती, उशिरा उपचार दिले गेले, उपचार दिलेच गेले नाही, तात्काळ ठेवलं गेलं, त्याच्यावरनं कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये मागणी करण्यात येत होती आणि आत्ता ही जी कारवाई करण्याच्या संदर्भातली गोष्ट समोर आलेली आहे, या सगळ्या म्हणजे हे जे मुद्दे पाहिले तर ते पुरेसे आहेत का की आणखीन पद्धतीनं कारवाई होण्याची शक्यता आहे? राहुल,
म्हणजे हर्षद, यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आणि लोकांचा रोष जो होता तो खरं तर दीनानाथ हॉस्पिटलवर होता की ज्या पद्धतीनं ट्रीटमेंट तिथे केली जाते आहे किंवा ज्या पद्धतीनं जे रुग्ण आहेत त्यांच्याकडनं ॲडव्हान्सची मागणी केली जाते, आवासव जे रक्कम आहे ती आकारली जाते, या सगळ्यावर आक्षेप होता. आणि जेव्हा हे सगळे अहवाल आले, म्हणजे पहिला अहवाल आला, दुसरा अहवाल आला, त्यानंतर ससूनचा अहवाल आला आणि त्याच्यानंतर या सगळ्याची चर्चा व्हायला सुरुवात झाली. ससूनचा अहवाल हा महत्त्वाचा होता, पण ससूनच्या अहवालामध्ये कुठेच हॉस्पिटलवर किंवा डॉक्टरांवर कुठली कारवाई करायला हवी याच्याबाबतची स्पष्टता ही कुठेही त्यामध्ये नव्हती. त्यानंतर पुणे पोलिसांनी ससूनला एक पत्र लिहिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही पॉईंट्स लिहून पाठवले की या या मुद्द्यांवर आम्ही काय कारवाई करणं अपेक्षित आहे हे तुम्ही ससूननी सांगावं. त्याच्यामध्ये हॉस्पिटलवर काय कारवाई केली पाहिजे, निष्काळजीपणा झालाय का डॉक्टरांकडनं, याच्या सगळ्या संदर्भातले प्रश्न विचारले होते. आणि त्यावेळेस ससूननी जी उत्तरं दिली त्यानंतर काल आपण बघतोय की ते सुश्रुत घैसास यांचे तिथले डॉक्टर आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. अर्थात त्यांना अटक नसली होणार तरी त्यांच्याकडे आता चौकशी केली जाईल आणि त्याच्या चौकशीनंतर या कारवाईची पुढची दिशा ठरवली जाईल. पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मग केवळ सुश्रुत घैसास यांच्यावर कारवाई करून हे प्रकरण थांबणार आहे का? कारण जो रोष हा हॉस्पिटलवर लोक व्यक्त करत होते किंवा हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटवर हा जो रोष होता त्याच्यावर नेमकं काय होणार हा सगळा प्रश्न होता. आणि अर्थात असं वाटतं की ह्या जो सरकारने जी माहिती समोर येते आहे त्याच्यातनं सरकार आता हॉस्पिटलच्या बाबतीत सुद्धा आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्थात हॉस्पिटल 10 लाख रुपयाचा दंड असेल किंवा मुलींच्या नावावर 5-5 लाखाची FD असेल, या सगळ्या गोष्टी सरकारच्या माध्यमातून केल्या जातील. आणि दुसरीकडे जसं तू मुद्दा उपस्थित केला की धर्मादाय हॉस्पिटल आहे त्यामुळे ॲडव्हान्स याच्यापुढे मागितला जाणार नाही याची काळजीसुद्धा आता सरकारकडनं घेतली जाते आहे. ऑनलाईन पद्धतीनं त्याचं सगळं जे काही कारभार असेल तो सुद्धा समोर येईल हे सुद्धा सरकारने याच्याकडे या सरकारने याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे महत्त्वाचा मुद्दा असं वाटतं की सरकारसुद्धा आता या सगळ्या प्रकरणाला धरून काहीसं आक्रमक असल्याचं, काहीसं सिरियस असल्याचं आपल्याला दिसतंय. पण पुन्हा एकदा मुद्दा राहतो की केवळ घैसास यांच्यावर गुन्हा दाखल करून हे प्रकरण संपणार आहे का, हॉस्पिटलवर गुन्हा दाखल होऊ शकतो का, हे सुद्धा प्रश्न अनुत्तर आहेत. मात्र याची काही उत्तरं याच्यामध्ये आलेली नाही आहेत. घैसास कुटुंबीय यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली होती, त्यांच्यावर सुद्धा अनेक आरोप केले जात होते किंवा ज्या पद्धतीची प्रेग्नन्सी होती किंवा IVF करण्यात आलं होतं त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते आणि त्यामुळे सुद्धा हे सगळं कुटुंब व्यथित झालं होतं. त्यांचं म्हणणं होतं की आमच्या पेशंटला योग्य पद्धतीने उपचार मिळाले नाहीत, आम्हाला आवासव पैशांची मागणी केली, त्या सगळ्यावर कारवाई झाली पाहिजे. पण ती आपण बघतो की हे प्रकरण घडल्यानंतर तितक्या वेगानं कारवाई व्हायला हवी होती तितक्या वेगानं झाली नाही. ज्या सुरुवातीच्या काळामध्ये कुठलीच कारवाई झाली नाही, आंदोलनं झाली, निवेदनं देण्यात आली. त्यानंतर जेव्हा हॉस्पिटलने म्हणजे दीनानाथनी जी त्यांची इंटरनल कमिटी आहे त्याचा अहवाल समोर आणला, त्याच्यामध्ये सुद्धा फारसा कोणावर ठपका ठेवण्यात आला नव्हता. पण जेव्हा हे सगळं प्रकरण मीडियामध्ये खास करून गाजलं, लोकांनी त्याच्यावर दबाव निर्माण केला, त्यानंतर सुश्रुत घैसास जे डॉक्टर होते ज्यांनी तनिषा भिसे यांच्यावर उपचार केले होते किंवा त्यांच्याकडे त्या उपचाराकडे येत होत्या, त्यांचा राजीनामा घेतला. आता त्यांचा राजीनामा झाल्यानंतर हे प्रकरण थंड होईल असं वाटत होतं, कारण असं बोललं जात होतं, परंतु माध्यमांमध्ये हे प्रकरण लावून धरण्यात आलं आणि त्यामुळे आता बघतोय की सरकारला सुद्धा केवळ घैसास यांच्यावर कारवाई करून थांबत नाहीये, तर हॉस्पिटलची सुद्धा उत्तरदायित्व या सगळ्यावर आहे, हॉस्पिटलचा सुद्धा निष्काळजीपणा झालेला आहे आणि त्यामुळे हॉस्पिटलला सुद्धा या सगळ्यामध्ये जबाबदार धरल्याचं सरकारच्या अहवालामध्ये तरी आपल्याला वाटतं की सरकारच्या कारवाईमध्ये तरी आपल्याला वाटतंय. त्यामुळे बघणं महत्त्वाचं असणार आहे की केवळ आता हे 10 लाख रुपये आणि इतर जी कारवाई आहे ती तर होईलच किंवा ती तर सगळ्या गोष्टी पूर्णत्वास येतील, पण जे महत्त्वाचे मुद्दे आहेत की अशी धर्मादाय हॉस्पिटल्स असतात जिथे ॲडव्हान्सची आवाजाव मागणी केली जाते किंवा रुग्णाला दाखल केलं जात नाही, दाखल केलं तर जे 10% खाटा आहेत त्या राखीव ठेवल्या जात नाहीत, 10% खाटा नसल्या तर रुग्णांना कमी पैशात उपचार करणं अपेक्षित आहे, त्याच्यासाठी जो निधी आहे तो दिला जात नाही. हे सगळं आता यापुढे होणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दीनानाथवर कारवाई झालेली आहे किंवा त्याच्या संदर्भातली पावलं उचललेली आहेत, पण इतर जी धर्मादाय हॉस्पिटल्स आहेत महत्त्वाची, केवळ दीनानाथचं प्रकरण समोर आलं म्हणून याच्यावर चर्चा होतीये, पण पुण्यामध्ये अशी अनेक मोठी धर्मादाय हॉस्पिटल्स आहेत की ज्याला सरकारकडनं अनुदान मिळतं, पैसे मिळतात किंवा सवलती मिळतात, तरीसुद्धा ते अशा गरजू रुग्णांवर ज्या नियमातले उपचार आहेत ते करत नाहीत आणि म्हणून त्यांच्यावर सुद्धा आता वचक सरकार ठेवणार का या माध्यमातून? अर्थात आपण म्हणतो एका समोर एखाद्याला ठेच लागली तर मागचा शहाणा होतो, तशा पद्धतीचं कदाचित हे असू शकतं आणि त्याच्यामुळे इतर हॉस्पिटल शहाणी होणार का हे पाहावं लागणार आहे. हर्षदा,
यात एक महत्त्वाचा उल्लेख केला ते म्हणजे की धर्मादाय रुग्णालयातले जे म्हणजे धर्मादाय म्हणजे चॅरिटेबल ट्रस्टच्या अंडर येणारे जे हॉस्पिटल्स आहेत त्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलण्यात येत आहेत. पण काही अशी हॉस्पिटल्स आहेत की जिथं म्हणजे अशा पद्धतीनं चॅरिटेबल खाटा असतात, म्हणजे काही मोजक्या खाटा जे आहेत की तिथं रुग्णांना धर्मादाय पद्धतीनं उपचार देणं शक्य असतं आणि ते हॉस्पिटल त्याचे पैसे आकारत नाहीत.
हो.
पण त्याच्या संदर्भातलं सुद्धा पाऊल उचललं गेलं पाहिजे असं मला वाटतं, जसं तू म्हटलास त्याप्रमाणे. आणि ही एक गोष्ट आहे, म्हणजे कारवाईच्या बद्दल जेव्हा आपण बघतो आहोत, जी कारवाई समोर आलेली आहे त्याच्यानुसार की 10 लाख रुपये एवढा दंड जो आकारण्यात आलेला आहे तो पण त्यातनं ते पुढे मुलींना पुढच्या शिक्षणासाठी वगैरे मिळणार आहेत किंवा त्या मोठ्या झाल्यानंतर त्यांना ते पैसे मिळणार आहेत. पण मधल्या काळामध्ये जी क्षती झालेली आहे त्यात म्हणजे ते भरून काढण्यासाठी संदर्भामध्ये काहीच पावलं नाही आहेत. आणि एक महत्त्वाचा उल्लेख आहे ते म्हणजे की याच्यात 3 पद्धतीनं जर आपण पाहिलं तर कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलण्यात आलेली आहेत. एक म्हणजे इंडियन मेडिकल काउन्सिलच्या व्यावसायिक नियमाचं उल्लंघन केल्याप्रकरणीची कारवाई, दुसरी म्हणजे शुश्रूषागृह नोंदणी नियमानुसारची कारवाई जी पुणे महानगरपालिकेनं करायची आहे, आणि पब्लिक ट्रस्ट म्हणजे धर्मादाय आयुक्तांच्या अंडर जे कारवाई येते ती, अशा 3 पद्धतीची कारवाई आहे जी मला अत्यंत महत्त्वाची वाटते. पण त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की पुणे महापालिकेकडनं कशा पद्धतीनं कारवाई केली जाईल हे बघणं गरजेचं असणार आहे. कारण शुश्रूषागृह जी आहेत त्यांच्याबद्दलचं एक लायसन्स रद्द करणं किंवा हा एक पर्याय असू शकतो, म्हणजे हीच खूप कडक कारवाई असू शकते.
हो.
पण अशा परिस्थितीमध्ये आता म्हणजे ह्या पद्धतीची कारवाई केली जाणार नाही तर मग काय इन्स्ट्रक्शन्स दिले जातात हा एक महत्त्वाचा मुद्दा राहतो. त्याचबरोबर जसं तू म्हटलास त्याप्रमाणे की एक व्यक्ती किंवा एक हॉस्पिटलवर कारवाई करून चालणार नाही, तर इतर अशा हॉस्पिटल्सच्या संदर्भामधली काय पावलं उचलली जाणार याच्याबद्दलचा सुद्धा उल्लेख इथं कारवाईच्या अनुषंगानं जी काही माहिती समोर येते आहे त्याच्यामध्ये नाही, त्यामुळे ते पण आपल्याला बघणं महत्त्वाचं असणार आहे. आणि जसा मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे डॉक्टर घैसास यांच्यावर म्हणजे यांना नोटीस पाठवण्यात येणार आहे पोलिसांकडनं चौकशीसाठी, पण ती ससून रुग्णालयाची जी चौकशी झाली होती त्याच्या अंडर. आणि अगदी थोड्या वेळापूर्वी म्हणजे रुपाली चाकणकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, राज्य महिला आयोगाच्या, त्यांनी अशी माहिती दिलेली आहे ती म्हणजे की जी तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामध्ये इतर IVF सेंटर्सची जी नावं आलेली आहेत, इतर रुग्णालयांची जी नावं आलेली आहेत, तर त्यांची सुद्धा चौकशी केली जाणार आहे. हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर ते IVF baby आहे म्हणून त्याच्यावरनं प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. पण या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा एक चर्चा झाली होती, हे जेव्हा प्रकरण समोर आलं होतं तेव्हा, ते म्हणजे की जेव्हा अशा इमर्जन्सी केसेस येतात तेव्हा त्यांना कसं हँडल करायचं, इमर्जन्सी कशी आहे, कशा पद्धतीनं ठरवायची, या सगळ्याचे नियम जसेच्या तसे आहेत. पण पुन्हा एकदा याबद्दलची उजळणी ही हॉस्पिटल्सना, मग ते धर्मादाय आयुक्त असेल किंवा मग खासगी हॉस्पिटल्स असतील, खासगी हॉस्पिटल्समध्ये सुद्धा अनेकदा रुग्ण नाकारण्यात येतात, तर त्याच्यासाठीच्या काही अटी शर्ती आहेत, त्याच्याबद्दलच्या पालनाबद्दल इथं काही म्हणजे जी काही कारवाईच्या संदर्भातली गोष्ट समोर आलेली आहे त्यात उल्लेख नाही. अर्थात याबद्दल सरकारच्या म्हणजे सरकारकडनं काही विशेष निर्णय घेतले जाऊ शकतात, पण गुन्हा दाखल करण्याचा जो मुद्दा आहे तो अत्यंत मला महत्त्वाचा वाटतोय.
जेव्हा अशा पद्धतीचा गुन्हा दाखल होतो, एक प्रकारे आपण म्हणूयात की मोठा सेटबॅक बसण्याची शक्यता आहे. आता डॉक्टर घैसास यांच्यावर गुन्हा दाखल झाला म्हणजे काही ते लगेचच गुन्हेगार होत नाहीत, पण तरी सुद्धा एक प्रकारे चौकशी वेगळ्या पद्धतीनं होऊ शकते किंवा या सगळ्यामध्ये आणखीन काही माहिती समोर येऊ शकते. आणि त्याचबरोबर हॉस्पिटलवर जेव्हा गुन्हा दाखल होतो तेव्हा सुद्धा अशा पद्धतीनं नवीन माहिती समोर येऊ शकते. नवीन याचा अर्थ असा म्हणजे की गुन्हा दाखल झालेला आहे पण या अनुषंगानं खरोखर गुन्हा घडलेला आहे का, की चूक कुठून झाली होती हे समजून घेण्यासाठी म्हणजे तो तपास आणि त्याबद्दलची माहिती या सगळ्या गोष्टी ऑन रेकॉर्ड येऊ शकतात. आता म्हणजे गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये उचललेली पावलं ही महत्त्वाची बाब असली तरी सुद्धा डॉक्टर घैसास यांना म्हणजे अटक होणार नाहीये, त्यांची चौकशी होणार आहे. तूच एक इंटरव्ह्यू केला होता ते म्हणजे की डॉक्टर घैसास यांच्यावर झालेल्या आरोपाचं खंडन करण्यात आलं होतं की हे चुकीचं आहे, डॉक्टरांनी त्यांना ट्रीटमेंट दिली होती. मला वाटतं इंडियन मेडिकल असोसिएशनचं असं म्हणणं होतं. आणि जर आपण पाहिलं तर म्हणजे संस्था ज्या आहेत त्या वैद्यकीय संस्था आहेत, वैद्यकीय संघटना ज्या आहेत त्यांच्यामध्ये असलेला मतभेद हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कुठेतरी एक छत्री किंवा एक अंमली या सगळ्याबद्दलचा विचार केला जाणं सुद्धा गरजेचं आहे असं मला पाहायला म्हणजे मला वाटतं. आणि इथं जे पाहायला मिळत आहे किंवा जी काही कारवाई समोर आलेली आहे त्याच्या दृष्टीतनं ही एकवाक्यता किंवा हा एकछत्रीपणा आपल्याला आत्ता तरी इथं दिसत नाही आणि तो असायला हवा. जसं तू उल्लेख केलास त्याप्रमाणे धर्मादाय आयुक्ताचं जे हॉस्पिटल्स आहेत किंवा अंडर येणारे जे हॉस्पिटल्स आहेत त्यांच्या दृष्टीनं अधिक विचार करायला हवा. आता मुख्यमंत्री यांच्या सहायता निधी कक्षातनं याच्याबद्दल लक्ष ठेवलं जाणार असलं तरी सुद्धा त्यासाठी पण पुन्हा एकदा कशा पद्धतीने हे लक्ष ठेवलं जाणार आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा इथंच राहील. पण ही जी कारवाई होणार आहे किंवा हे जे निर्णय घेतलेले आहेत सरकारने त्याच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर राहुल, असं वाटतं का की इतर हॉस्पिटल्सना चाप बसेल, धर्मादाय हॉस्पिटल्स असतील किंवा मग प्रायव्हेट हॉस्पिटल्स असतील?
अर्थातच, कारण हे प्रकरण गाजल्यानंतर इतर सगळ्या गोष्टी समोर आल्या होत्या. म्हणजे <clears throat> जेव्हा सगळ्या चौकशी सुरू झाल्या त्यावेळेस असं कळलं की महापालिकेचा सुद्धा जो कर आहे तो हॉस्पिटलला थकवलेला आहे. जे धर्मादाय रुग्णांसाठी जी अमाऊंट असते, राखीव असते, ती सुद्धा या हॉस्पिटलकडनं वापरण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे जर आपण पुण्यातली वर्तमानपत्र त्या काळातली बघितली तर केवळ दीनानाथच नाही तर त्यानंतर सुद्धा अनेक जी मोठी हॉस्पिटल्स आहेत पुण्यात आहेत, जी धर्मादाय हॉस्पिटल्स आहेत, त्यांनी सुद्धा तो निधी वापरला नव्हता किंवा त्या खाटा ज्या राखीव आहेत त्या ठेवल्या नव्हत्या. त्यामुळे दीनानाथ जरी प्रातिनिधिक उदाहरण असलं तरी सुद्धा याचा जो संदेश आहे तो इतर सगळ्या रुग्णांना सुद्धा लागू पडतो. त्यांच्याना सुद्धा जे धर्मादाय आयुक्तांचे नियम आहेत, ॲडव्हान्स न घेणं असणं किंवा 10% खाटा राखीव ठेवणं असणं, कमी पैशामध्ये उपचार करणं असणं, हे सुद्धा त्यांना करणं बंधनकारक आहे. आणि अर्थातच दीनानाथची चौकशी होत असताना या सगळ्या हॉस्पिटल्सकडे सुद्धा लक्ष जाणार आहे. जो महत्त्वाचा मुद्दा आपण म्हटलेला आहे की महापालिका आता काय कारवाई करणार त्यांच्या अहवालाची, तर किंवा जेव्हा महापालिका अशा हॉस्पिटलवर कारवाई करायचा विचार करते किंवा त्याचा अहवाल मागवते त्यावेळेस इतर जे हॉस्पिटल्स आहेत त्याचे सुद्धा आपण बघतो की त्याचा सुद्धा अहवाल मागवला जातो किंवा त्यांच्या इथे काय चालू आहे याच्यासुद्धा एक पडताळणी केली जाते आणि तशी पडताळणी आता सुरू झालेली आहे किंवा झालेली त्याचे सुद्धा अहवाल मागवले जात आहेत. त्यामुळे इतर हॉस्पिटलला सुद्धा याच्यातनं बोध घेणं गरजेचं आहे आणि जे नियम आहेत ते पाळणं इथे महत्त्वाचं आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर जो गुन्हा दाखल झालेला आहे सुश्रुत घैसास यांच्यावर तो निग्लिजन्सचा गुन्हा आहे. पण इतर ज्या सगळ्या संघटना आहेत म्हणजे संभाजी ब्रिगेड असतील किंवा इतर संघटना आहेत, त्यांचं म्हणणं आहे की सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तुम्ही दाखल करायला हवा, तो जर केला तरच याच्यावर कडक कारवाई होऊ शकते. निग्लिजन्सच्या गुन्ह्यामध्ये केवळ चौकशी होईल, कदाचित त्यांना अटक तर होणार नाही किंवा इतर केस स्टँड झाली, काही शिक्षा झाली तर त्यांना जामीनसुद्धा मिळू शकतो. असं होऊ नये, याच्यामध्ये एक संदेश जावा म्हणून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. आणि हा केवळ घैसास यांच्यावर नाही तर हॉस्पिटलवर सुद्धा गुन्हा दाखल करावा अशी त्यांची मागणी आहे. अर्थात सध्याच्या प्रोसिजरनुसार, सध्याच्या अहवालांमधनं जो रिपोर्ट आलाय त्याच्यानुसार केवळ घैसास यांच्यावर निग्लिजन्सचा ठपका आहे तो ठेवण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. पण मग हॉस्पिटलचं काय, तर मग हॉस्पिटलवर सुद्धा आता अद्याप तरी असा कुठला गुन्हा दाखल झालेला नाही आहे. मात्र आपण जी कारवाई तू मगाशी वाचून दाखवली, जे आदेश देण्यात येतील किंवा अशा पद्धतीची कारवाई होऊ शकते असं म्हटलं जात आहे, ती मात्र हॉस्पिटलवर होईल. आता हॉस्पिटलने याच्यातनं धडा इतकाच घेणं आहे की अर्थात दीनानाथनी हे जाहीर केले की ते यापुढे कुठलाही ॲडव्हान्स मागणार नाही किंवा त्यांचं म्हणणं आहे की आम्ही काही फार ॲडव्हान्स मागत नाही, परंतु त्यावेळेस ते केळकर डॉक्टरांचं म्हणणं होतं की राहू केतू काय आले आणि आम्ही इतका ॲडव्हान्स मागितला, तसं व्हायला नको आणि आता ते मागणार नाहीत हेही त्यांनी जाहीर केलेलं आहे. पण मग खरंच 10% खाटा आता राखीव ठेवतील का, जे गरजू पेशंट आहेत त्यांच्यावर कमी पैशात उपचार होतील का, हे सुद्धा येत्या काळामध्ये पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात मुख्यमंत्र्यांच्या कक्षाकडनं याच्यावर वॉच ठेवला जाईल, पण हा वॉच ठेवल्यानंतर सुद्धा हॉस्पिटल्स जे मनमानी कारभार करतात त्याच्यावर कुठे चाप बसेल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि केवळ काही धर्मादाय हॉस्पिटल्सच नाहीत, अनेक प्रायव्हेट हॉस्पिटलसुद्धा आवाजावी जे पैसे आहेत ते रुग्णांकडनं घेत असतात, जे ठरलेले दर आहेत त्याच्यापेक्षा अधिकची आकारणी केली जाते. अनेकदा ऑपरेशन होतं, त्याच्यावर ट्रीटमेंट केली जाते, पण बाहेरनं औषधं मागवली जातात, ती औषधं चा खर्च मोठा असतो, याच्यावर सुद्धा काही कॅप बसणार का, चाप बसणार का, हे सुद्धा या सगळ्या प्रकरणानंतर बघणं महत्त्वाचं असणार आहे. तनिषा भिसे प्रकरण केवळ गुन्हा दाखल होऊन हॉस्पिटल चे डॉक्टर आहेत त्यांची चौकशी होऊन थांबेल असं नाहीये, तर याच्या पुढे सुद्धा त्या चौकशीमधनं निग्लिजन्स का झाला, त्याच्यामध्ये त्यांनी काही दिरंगाई केली का, त्याच्यामागे काही वेगळी कारणे होते का, हे सुद्धा समोर येऊ शकेल. आणि ते आल्यानंतर कदाचित कोर्टात जेव्हा ही केस स्टँड होईल किंवा याच्यावर आर्ग्युमेंट होईल त्याच्यावर अजून विस्तृतपणे या सगळ्यावर भाष्य केलेलं असू शकतं. आता नोटीस तर त्यांना दिलेली आहे, नोटीसीनंतर जे प्रश्न डॉक्टर पोलीस विचारतील त्याला त्यांची काय उत्तर असतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण पुणे पोलिसांनी ससूनला जे प्रश्न विचारले होते ते खूप महत्त्वाचे होते. त्याच्यामध्ये ते म्हटलं होतं की निग्लिजन्स कोणावर झालेला आहे, मग जर आम्हाला फौजदारी कारवाई करायची असेल तर ती कोणावर केली पाहिजे. जे म्हटलं जातं की गोल्डन आवर्समध्ये ट्रीटमेंट करणं अपेक्षित आहे, ती खरंच हॉस्पिटलनी केली आहे का नाही केली आहे का, त्याच्यामध्ये निष्काळजीपणा आहे का, आणि ते असेल तर मग आम्ही कुठली कारवाई केली पाहिजे, अशा पद्धतीचा जे प्रश्न आहेत ते पुणे पोलिसांनी ससूनला विचारले होते. आणि मग जेव्हा ससूननी या सगळ्याची उत्तरं दिली त्यानंतर मग पोलिसांनी हे गुन्हा दाखल करायचं पाऊल उचललेलं आहे. सध्या तरी सुश्रुत घैसास जे डॉक्टर त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे आणि त्यांची चौकशी सुरू आहे.
हॉस्पिटलवर येत्या काळामध्ये काही निग्लिजन्सचा गुन्हा दाखल होतो का हे सुद्धा हर्षदा पाहावं महत्त्वाचं असणार आहे. आणि तसं काही झालं तर मात्र मग सरकारचं आणखी मोठं पाऊल आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
पण सरकारनं म्हणजे आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या जे अहवाल आले त्याच्यानंतर कशा पद्धतीनं कारवाई होऊ शकेल याच्याबद्दलची आपण माहिती घेतली. म्हणजे एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की जो संताप किंवा जी चीड आपल्याला तिथं पाहायला मिळाली होती, कार्यकर्ते का होईना, पण या माध्यमातून सर्वसामान्यांनी पण जसं तू म्हटलास त्याप्रमाणे की deenanath mangeshkar रुग्णालयाच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केले होते. पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे जो आत्ता या चर्चेमध्ये तू सांगितलास किंवा मग याही आधी म्हणजे जेव्हा जेव्हा हा मुद्दा समोर आला होता किंवा या बातमीबद्दल चर्चा झाली होती तेव्हा इतर रुग्णालयांवर अशा पद्धतीची कारवाई होणार का? आता हे एक निमित्त आहे, याच्यातनं काही मला वाटतं की आपण म्हणतो ना की काही गोष्टी सेट केल्या जातील आणि मग त्या लागू करण्यासाठीचा प्रयत्न केला जाईल. पण सरकारनं या माध्यमातून जशी कारवाई करण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा कारवाई करण्यासाठी सरकार आक्रमक असल्याचं पाहायला मिळतंय, इतर रुग्णालयांकडनं येणाऱ्या तक्रारींच्या संदर्भामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची कारवाई होणं अपेक्षित आहे असं काही म्हणजे तज्ज्ञांचं म्हणणं आहे. इथं काही प्रेक्षकांचं सुद्धा इथं म्हणणं आहे. एका प्रेक्षकानं त्याची कमेंट सुद्धा डिलीट केली. खरं तर 10 लाख रुपये म्हणजे हे deenanath mangeshkar रुग्णालयाला भरावे लागणं ही खूपच कमी रक्कम आहे असं त्या प्रेक्षकाचं म्हणणं होतं. त्यांनी कमेंट टाकली आणि लगेचच डिलीट केली. हे सगळं सांगण्याचं कारण आहे ते म्हणजे की हे प्रकरण झाल्यानंतर असं बोललं गेलं की अशा पद्धतीची प्रकरणं जेव्हा समोर येतात तेव्हाच गुन्हा दाखल होतो. पण अशी अनेक प्रकरणं आहेत की ज्याच्याकडे माध्यमांचं आणि इतरांचं सुद्धा दुर्लक्ष होतं आणि ती प्रकरणं तशीच राहतात. सरकारकडनं अशा प्रकरणांची दखल घेतली जाणार का? अशा रुग्णालयांची दखल घेतली जाणार का? रुग्णालयांच्या माध्यमातून अशा गोष्टी घडू नये यासाठी सरकार कशा पद्धतीनं पावलं उचलतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान आपण काय पद्धतीनं कारवाई होऊ शकते याच्याबद्दलची माहिती घेतलेली आहे, काय काय अहवाल आलेला आहे, काय काय गोष्टी ठरवल्या गेलेल्या आहेत आणि कशा अंतर्गत कारवाई होऊ शकते, ती कारवाई कशी असेल हे बघणं महत्त्वाचं आहे. पण त्याचबरोबर आज सुश्रुत घैसास यांना जेव्हा चौकशीसाठी नोटीस पाठवण्यात येणार आहे, ते जेव्हा चौकशीला हजर राहतील तेव्हा त्या चौकशीमधनं काय माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आणि उपचार आपण दिले नव्हते किंवा आपण परिस्थिती सांगितली नव्हती असं नाही, असं सुद्धा तेव्हा deenanath mangeshkar रुग्णालयानं म्हटलं होतं. त्या दृष्टीनं आजची ही चौकशी सुद्धा म्हणजे आज किंवा जेव्हा केव्हा डॉक्टर घैसास समोर येतील तेव्हाची ही चौकशी महत्त्वाची असणार आहे. दरम्यान मी आणि राहुलनं जी काही माहिती समोर आलेली आहे त्याच्या ती तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला होता. याबद्दलचे महत्त्वाचे अपडेट्स जेव्हा येतील तेव्हा आम्ही ते तुमच्यासमोर व्हिडिओ आणि लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येऊ. आत्ता मात्र आम्ही दोघंही या लाईव्हमध्ये थांबतो आहोत. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.